Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी आवश्यक असणारा जो मराठी व्याकरण विषय, त्या मराठी व्याकरण विषयावरील अति महत्वाचे PYQ, म्हणजे जे PYQ प्रश्न वारंवार रिपीट होतात मराठी व्याकरणाचे, त्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नावर आपण या व्हिडिओमध्ये रॅपिड रिव्हिजन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न,
शब्दाच्या खालील जातीपैकी अविकारी जात ओळखायची. पहा, अविकारी जात आपल्याला ओळखायचंय. तत्पूर्वी अविकारी जात म्हणजे काय रे, तर पहा, ज्याच्या रूपात लिंग, वचन, विभक्ती यामुळे बदल होत नाही त्याला अविकारी जात म्हणतात. आणि या आहेत चार, कोणकोणते आहेत त्यामध्ये आहे क्रियाविशेषण आहे, उभयान्वयी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय आहे, केवल प्रयोगी अव्यय आहे. या चार अविकारी जाती आहेत. ओके, मग यापैकी इथे कोणती आहे तर ती आहे क्रियाविशेषण. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, क्रियाविशेषण. क्रियाविशेषण ही अविकारी जात आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी खुशखबरी, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली मित्रांनो, हे लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला चार टेस्ट मिळणार आहेत. जो तुमचा TCS पॅटर्न आहे, TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, अपडेटेड TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार आपण चार फुल लेंथ टेस्ट बनवलेले आहेत. चार फुल लेंथ टेस्ट आहेत. ओके, एबीसीडी पॅटर्न नुसार टेस्ट आहेत. ओके, एबीसीडी पॅटर्न नुसार टेस्ट आहेत आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्वाच्या टेस्ट आहेत. म्हणजे यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सर्व PYQ आहेत, म्हणजे जे आता TCS ने घेतलेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षांमधील जे PYQ आहेत ते PYQ आपण यामध्ये घेतलेत. यामध्ये क्वेश्चन आहेत, क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते आन्सर आहे, आन्सरचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग तीन ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचं देखील तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची ही टेस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी तुम्हाला आपलं smart exam, okay, smart exam हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. प्ले स्टोअरवर ऍप्लिकेशन आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त फोर्टी नाईन रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. फोर्टी नाईन रुपीज मध्ये तुम्हाला चार फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. मित्रांनो, कमी फी आहे बट क्वालिटी तुम्हाला बेस्ट आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही एक वेळ टेस्ट सोडवून पहा, ऍज it is, म्हणजे जसे group A, group B, group C, group D जसे तुमच्या परीक्षेमध्ये विचारणार आहेत त्याच पद्धतीने आपण ते TEST SERIES set केलेल्या आहेत आणि क्वेश्चनची पातळी देखील TCS लेवलची, TCS चे PYQच घेतलेले. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी ऍक्च्युअल एक्झाम द्याल त्यावेळी तुम्हाला असं ही जी टेस्ट आपण बनवली ते सराव केल्यामुळे तुम्हाला जो परीक्षामध्ये हॉलमध्ये तुम्ही बसणार आहे त्यावेळी तुम्हाला समजणार आहे की की हे तर आपण सोडवलेलेच क्वेश्चन्स आहेत, अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला या टेस्टमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam ॲप डाउनलोड करा. त्यामध्ये फक्त आणि फक्त फोर्टी नाईन इतक्या माफक फी मध्ये तुम्हाला TEST SERIES मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच TEST SERIES join करू शकता. ओके, आता पहा,
ऋ वर्णाचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करा. पहा, ऋ ऋ कोणता उच्चार आहे तर मूर्धन्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन मूर्धन्य. समोरचा प्रश्न, अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजने कोणती? पहा मित्रांनो, अर्धा दंड असणारे पण अर्धे होऊ न शकणारे व्यंजन आहे ते द आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन द. समोरचा प्रश्न, सामासिक शब्दाचे लिंग ओळखा. बाई माणूस. पहा, सामासिक शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचंय आणि शब्द आहे बाई माणूस. कोणता आहे लिंग? तर ते आहे नपुसकलिंग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन नपुसकलिंग हे लिंग आहे या शब्दाचं. पुढे पाहूया, ईकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन डॅश डॅश होते. पहा मित्रांनो, ईकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कशामध्ये होते तर तसंच राहतं, हे लक्षात ठेवा. मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन तेच राहते. पुढे पाहूया, विभक्ती प्रतिरूपक अव्ययाची विभक्ती ओळखायची आहे. आत विभक्ती प्रतिरूपक अव अव्ययाची विभक्ती कोणती असेल तर ती आहे सप्तमी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार सप्तमी. समोरचा प्रश्न, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातला. वडिलांनी मुलाला शाळेत घातला कोणता प्रयोग आहे तर कर्मभाव संकर प्रयोग आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन कर्मभाव संकर. समोरचा प्रश्न, पुढील वाक्यातील समास ओळखा. शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते. पहा, कोणता समास आहे? शैवाले गुंतले तरी पंकज हे शोभते, हा उपपद तत्पुरुष समास आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन उपपद तत्पुरुष समास. समोरचा प्रश्न, शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. नदी कोणता शब्द आहे हा? तर हा तत्सम शब्द आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक तत्सम शब्द. समोरचा प्रश्न, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? पहा, महिना हा शब्द जो आहे तो आपल्या फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेला शब्द आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन फारसी. समोरचा प्रश्न, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. ढोलके वाजवणे, ढोलके वाजणे वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? गाजावाजा होणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार गाजावाजा होणे. समोरचा प्रश्न पहा, काल एक ऑगस्टला पी एस I दोन हजार बावीसचा रिझल्ट लागला आणि यामध्ये भरपूर जणांचं ढोलकं वाजलं म्हणजे काय? गाजावाजा झाला, बरोबर. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. कानामागे टाकणे, कानामागे टाकणे दुर्लक्ष करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक दुर्लक्ष करणे. पुढे पाहूया, समानार्थी शब्द ओळखा. खूण, खूणचा समानार्थी शब्द काय आहे? चिन्ह. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार चिन्ह. पुढे पाहूया, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू, इडलिंबू या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. पुढे पाहूया, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. वाक्प्रचाराचा प्रकार, वाक्याचा प्रकार ओळखा. पहा, कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत होती. पहा, हे केवल वाक्य आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन केवल वाक्य. समोरचा प्रश्न, मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखा. मीठ भाकर कोणता समास आहे? समाहार द्वंद्व समास. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन समाहार द्वंद्व समास. समोरचा प्रश्न, तू लाडू खाल्लास या वाक्यातील प्रयोग ओळखा. तू लाडू खाल्लास कोणता प्रयोग आहे? कर्त कर्म संकर प्रयोग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन कर्त कर्म संकर प्रयोग. समोरचा प्रश्न, विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी ओळखा. विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी आहे चतुर्थी अपादान. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन चतुर्थी अपादान. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते वर्ण श्वास व्यंजन नाहीत? पहा, श्वास व्यंजन नाहीत कोणते? द आणि ध. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन द आणि ध. समोरचा प्रश्न, खालील शब्दांची योग्य आकारविले मांडणी ओळखा. पहा, योग्य आकारविले मांडणी ओळखायची आहे तर ती आहे अतिशय, अनल, अमृतध्वनी आणि आंबा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अतिशय, अनल, अमृतध्वनी आणि आंबा. समोरचा प्रश्न, लाळ घोटणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ ओळखा. पहा, लाल घोटणे म्हणजेच काय? मिळण्याची इच्छा धरणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, मिळण्याची इच्छा धरणे. खालीलपैकी कोणती संधी पररूप संधी नाही? पहा, कोणती संधी पररूप संधी नाही तर लाडू अधिक आत लाडू. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, लाडू अधिक आत लाडू. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती शब्दाची जात विकारी नाही? पहा, आपण पाहिलेला आहे विकारी जात नाही ती क्रियाविशेषण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, क्रियाविशेषण अव्यय. पुढे पाहूया, चांगल्यांना बक्षीस मिळतं या वाक्यातील चांगल्यांना या शब्दाची जात खालीलपैकी कोणती आहे? पहा, चांगल्यांना बक्षीस मिळतं या वाक्यातील जे चांगल्यांना आहे या शब्दाची जात आहे नाम. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नाम. समोरचा प्रश्न, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा व योग्य पर्याय निवडा. गाय गुराख्याकडून बांधली जाते. पहा, गाय गुराख्याकडून बांधली जाते वाक्यातील प्रयोग कोणता आहे? तर ते आहे कर्मकर्तरी प्रयोग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कर्मकर्तरी. समोरचा प्रश्न, खालील वाक्यातील उपमेय ओळखा व योग्य पर्याय निवडा. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, तर ते आहे मृगाचे तुषार. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, मृगाचे तुषार. खालीलपैकी कोणती भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जात नाही? पहा, देवनागरी लिपीमध्ये कोणती भाषा लिहिली जात नाही तर ती भाषा आहे कन्नड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कन्नड. समोरचा प्रश्न, ॲ व अ हे आदत्त स्वर मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस खालीलपैकी कोणी केली? तर ती केली ॲ व अ हे आदत्त स्वर मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस अरविंद मंगळूरकर यांनी केली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, अरविंद मंगरुळकर. समोरचा प्रश्न, खालीलपैकी अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. पहा, अयोग्य समानार्थी शब्दाची जोडी खल सज्जन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, खल सज्जन हे विरुद्धार्थी शब्द आहेत. ओके, पुढे पाहूया, खालीलपैकी अयोग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा. पहा, अयोग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी आपल्याला सांगायचे सार्थ परमार्थ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, सार्थ परमार्थ. समोरचा प्रश्न, कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागास डॅश डॅश असे म्हणतात. पहा, कठोर तालू व कोमल तालू यांचा जो मधला भाग आहे त्यास मूर्धा असे म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन मूर्धा. समोरचा प्रश्न, समरस होणे या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पहा मित्रांनो, समरस होणे म्हणजे गुंग होणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन गुंग होणे. समोरचा प्रश्न, पाछामुखी परमेश्वर या म्हणीचा खालीलपैकी योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पहा, पाछामुखी परमेश्वर म्हणजे बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे. समोरचा प्रश्न, खालील वाक्यातील विशेष्य ओळखा. बगीचामध्ये चांगली मुले व्यायाम करतात. पहा, विशेष्य ओळखायचे, बगीचामध्ये चांगली मुले व्यायाम करतात तर ते आहेत मुले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन मुले. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही? पहा, कोणते वाक्य संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही तर सूरज रोज व्यायाम करतो हे वाक्य. व मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार सूरज रोज व्यायाम करतो. समोरचा प्रश्न, खालीलपैकी काव्य ग्रंथ व कवीची अयोग्य जोडी ओळखा. पहा, काव्य ग्रंथ व कवीची अयोग्य जोडी तर ती आहे भावार्थ दीपिका वामन पंडित. तर भावार्थ दीपिका कोणाची आहे? ज्ञानेश्वर महाराजांची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन भावार्थ दीपिका वामन पंडित, कारण भावार्थ दीपिका आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची. पुढे पाहूया, खालीलपैकी पूर्ण भूतकाळाचे वाक्य ओळखायचे. पहा, पूर्ण भूतकाळाचे वाक्य कोणते आहे? मधुने लाडू खाल्ला होता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार मधुने लाडू खाल्ला होता. समोरचा प्रश्न, भारूड हा रचना प्रकार कोणी रूढ केला रे? पहा, भारूड हा रचना प्रकार संत एकनाथांनी रूढ केला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन संत एकनाथ. समोरचा प्रश्न, खालीलपैकी योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. पहा, योग्य समूहदर्शक शब्द तर तो आहे वाद्यांचा वृंद असतो मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन वाद्यांचा वृंद. पुढे पाहूया, खालीलपैकी एक वचनी शब्द ओळखा. पहा, एक वचनी शब्द कोणता आहे तर तो आहे काटा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन काटा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी लीळा चरित्र हे साहित्य कोणी लिहिले? पहा, लीळा चरित्र हे साहित्य लिहिलेलं आहे माहीम भट यांनी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन माहीम भट. नक्षिकात या शब्दाचा अर्थ डॅश डॅश आहे. पहा, नक्षिकात या शब्दाचा अर्थ काय आहे तर पापाच्या पायाच्या नखापासून शेंड्यापर्यंत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक पायाच्या नखापासून शेंड्यापर्यंत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला डॅश डॅश म्हणतात. पहा मित्रांनो, जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? जिज्ञासू म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन जिज्ञासू. समोरचा प्रश्न, डॅश डॅश किती वाईट घटना ही, गाळलेल्या जागी योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरायचे. पहा, गाळलेल्या जागी आपल्याला योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरायचे. पहा, किती वाईट घटना ही, तर काय वापरलं आपण? अरे रे, बरोबर. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अरे रे. समोरचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, गटात न बसणारा शब्द मित्र, शत्रू, सखा, सोबती. ओके, पहा, मित्र, सखा, सोबती हे एकदम गटात बसणारे शब्द आहेत. शत्रू हा वेगळा शब्द आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन शत्रू. ओके, समोरचा प्रश्न, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे. या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. पहा, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे. या वाक्यातील कर्ता काय असेल? कोणी लिहिली? तर ती लिहिली रणजित देसाई, बरोबर यांनी. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक रणजित देसाई. समोरचा प्रश्न, खालील म्हण योग्य पर्यायाने पूर्ण करा. पहा, काना मागून आली नी काय झाली? तिखट झाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार तिखट झाली. समोरचा प्रश्न, विडा उचलणे या वाक्प्रचाराच्या योग्य पर्यायातून अचूक वाक्य निवडायचे. पहा, विडा उचलणे म्हणजे काय रे? तर कोणत्याही गोष्टीची प्रतिज्ञा करणे. ओके, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन प्रतिज्ञा करणे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी सामान्य नाम आपल्याला ओळखायचे. पहा, सामान्य नाम शाळा, नागपूर, हिमालय, नर्मदा, तर ते आहे शाळा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक शाळा. समोरचा प्रश्न, हे काम खूप मोठे आहे, नकारार्थी करायचं. हे ते काम खूप मोठे आहे या वाक्याला आपल्याला नकारार्थी करायचे. कसं करता येईल? तर ते काम काही छोटे नाही या पद्धतीने. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ते काम काही छोटे नाही. समोरचा प्रश्न, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. उत्कर्ष, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? तर तो असेल अपकर्ष, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, अपकर्ष. समोरचा प्रश्न, मैदानावर मुले खेळू लागली या वाक्यातील संयुक्त क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. मैदानावर मुले खेळू लागली, संयुक्त क्रियापद कोणतं असेल रे? तर ते असेल खेळू लागली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, खेळू लागली. समोरचा प्रश्न, अभ्यास या शब्दाचा संधी सोडवा. अभ्यास, अभ्यास या शब्दाचा संधी कोणता आहे? अभि अधिक आस म्हणजेच अभ्यास. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, अभि अधिक आस. ओके, समोरचा प्रश्न, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या केवल वाक्याचे संयुक्त वाक्य बनवायचं आहे. साहेबांनी पत्र फाडून दिले, पहा हे केवल वाक्य, त्याचं संयुक्त वाक्य कसं करता येईल? तर साहेबांनी पत्र फाडले आणि फेकून दिले या पद्धतीने. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, साहेबांनी पत्र फाडले आणि फेकून दिले. ओके, पुढे पाहूया. योग तुझा, पहा सदा सर्वदा गळलेलं आहे, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणतं आहे? पहा सदा सर्वदा योग तुझा घडावा, क्रियाविशेषण जे आहे ते सदा सर्वदा हेच आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सदा सर्वदा. समोरचा प्रश्न, पुढील शब्दाचा योग्य विग्रह करायचा आहे. पहा शब्द आहे सज्जन, सज्जन कसा विग्रह होईल? तर सत अधिक जन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सत अधिक जन. समोरचा प्रश्न, मुलगा चांगला खेळतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखायचंय. पहा मुलगा चांगला खेळतो, कसा खेळतो? चांगला, म्हणजे क्रियाविशेषण काय असेल? तर ते असेल चांगला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, चांगला. समोरचा प्रश्न, काळाचे मुख्य प्रकार किती आहेत रे? काळाचे मुख्य प्रकार तीन आहेत, बरोबर, भूत, वर्त आणि भविष्य. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तीन. समोरचा प्रश्न, केर डोळ्यात फुंकर कानात याचा अर्थ काय? केर डोळ्यात फुंकर कानात याचा अर्थ आहे चुकीचा उपाय करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, चुकीचा उपाय करणे. समोरचा प्रश्न, आजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे रे? आजीचा विरुद्धार्थी शब्द माजी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन माजी. समोरचा प्रश्न, आजी म्हणजे सुरू असलेला, माजी म्हणजे झालेला. ओके, आजी म्हणजे सुरू असलेला, माजी म्हणजे झालेला. तळे या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? तळे या शब्दाचे अनेक वचन आहे तळी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार तळी. समोरचा प्रश्न, भाषा म्हणजे काय रे? भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचं साधन असतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन विचार व्यक्त करणारे साधन. समोरचा प्रश्न, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी योग्य एक शब्द कोणता आहे? दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र म्हणजेच काय असतं? दैनिक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक दैनिक. समोरचा प्रश्न, कोल्यांची डॅश डॅश असते. कोल्यांची काय असते? कोल्यांची कोलेकुई असते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार कोल्हे कुई. पुढे पाहूया, नीळकंठ हे कोणत्या देवाचे पर्यायी नाव आहे? तर ते आहे शंकराचे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन शंकर. समोरचा प्रश्न, मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. मोजके असे बोलणारा असतो मितभाषी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक मितभाषी.
तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण चार full length test series launch केलेत. यामध्ये आपण चार फुल लेंथ टेस्ट आहेत, एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे TCS चा जो अपडेटेड एबीसीडी पॅटर्न आहे त्या एबीसीडी पॅटर्न नुसार, त्या एबीसीडी सेक्शन नुसार या सर्व टेस्ट आपण सेट केल्यात. यामध्ये चार full length test with explain, म्हणजे चार पर क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं आन्सर आहे, आन्सरचं जे एक्सप्लेनेशन आहे ते एक्सप्लेनेशन आणि जे रिमेनिंग तीन ऑप्शन्स आहेत त्या तीन ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या या टेस्ट आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam ॲप आपले डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि फक्त आणि फक्त एकोणपन्नास इतक्या माफक फी मध्ये, फक्त फोर्टी नाईन रुपीज मध्ये तुम्हाला या चार फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. आणि या का सॉल्व्ह करायचे आहेत, कारण यामध्ये जे काही प्रश्न आपण घेतले ते TCS चे PYQ आहेत. आपण आपल्या मनाचा कोणताही प्रश्न घेतलेला नाही, सर्व प्रश्न TCS PYQ आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी तुमची ऍक्च्युअल एक्झाम देणार आहे त्या एक्झाम मध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे ही जी तुम्ही रिव्हिजन करणार आहे ती तुम्हाला एक्झाम मध्ये फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वेगळीच टेस्ट देताय, तुम्हाला असं फील होणार आहे की यापूर्वी आपण अशाच स्वरूपाची टेस्ट दिलेली. त्यामुळे चार या टेस्ट सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. ओके.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस साठी आवश्यक असणारा मराठी व्याकरण विषय आणि या मराठी व्याकरण विषयाचे अति महत्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS Previous Year Questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या Smart Exam चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या Smart Exam चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.